राजर्षी शाहू महाराज यांनी शंभर वर्षांपूर्वी कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या दलित समाजाला पाच एकर सत्तावीस गुंठे जमीन दिली होती, परंतु ही जमीन समरजितसिंह घाटगे यांनी काढून घेतली आहे. ही जमीन परत मिळावी या मागणीसाठी सिद्धनेर्लीतील दलित बांधवांनी तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून उपोषण सुरू केले. दरम्यान आज या आंदोलकांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला, तसंच नायब तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन दिलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शंभर वर्षांपूर्वी दिलेली साडेपाच एकर जमीन समरजितसिंह घाटगे यांनी हिसकावून घेतली असा दावा करत दलित बांधवांनी आंदोलनाची भूमिका घेतली. समरजितसिंह घाटगे यांच्या ताब्यात असलेली ती जमीन पुन्हा संबंधित दलित कुटुंबाच्या नावावर करावी या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर सोमवारपासून उपोषण सुरू झालंय. आज दलित समाजातील कार्यकर्त्यांनी कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना मागण्यांचं निवेदन देऊन शेतजमीन पूर्ववत परत मिळावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि आत्मदहन करण्याचा इशारा दिला. दरम्यान उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातील दलित समाजाचे काही कार्यकर्ते आले होते. या उपोषणामध्ये माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, कृष्णात भोसले, विजय कुरणे, जयसिंग कांबळे यांच्यासह दलित बांधव सहभागी आहेत. तसंच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा दिला.